भाऊ, हातावर घ्यायची का हातावर?
नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं ghodegaon mhais bajarात.
काठी घ्या ना, काठी घे ना.
पाहून घेऊ शकता आता चेअरमन डेअरी फार्मवरती सौदा झालेला आहे आणि त्याच्यानंतर आता म्हैस फोडून दिली जाते समोर.
सगळं हातवर घ्या,
टेन्शन नका घेऊ.
सगळं हातवर घ्या,
हा.
सगळं हातवर घ्या, सगळं चेक करा.
सारखं बाजूला तुम्ही आता हो बाजूला केलं ना
तुम्ही पाहिलं का? तुम्ही चेक केलं का? दात पहा.
हे धरेल आपण म्हैस आता.
तसं नको, आपल्याला ते विश्वासाने, आपल्याकडे विश्वासाने आलेले ते.
समोर चेक केलेली बघू शकता मित्रांनो.
ते विश्वासाने आले. हा डॉक्टर, डॉक्टर एवढी फक्त सगळे तुमच्या हातात चेक करा.
हो बापू, त्याच्यातलेच रातचा दिवस दादा. भाऊ, भाऊ, तुझा बाल बी वाकडा नाही, टेन्शन नका घेऊ.
आबा डॉक्टर स्वतः डॉक्टरांना दाखवून सौदा केला बरं का आम्ही, कारण आपल्या विश्वासावर आले. चेअरमन डेअरी फार्मचा तडा जाऊन नाही द्यायचा, फक्त एवढीच किंमत. ओके.
काय दादा, डॉक्टरचा निर्णय म्हणून काय विषय राहिला?
बाबा, हे डॉक्टर त्यांच्याकडून सारी चेक करून दिली बरं का तुम्हाला.
आम्ही सोड. आता काही शंका?
आता शंका आहे का तुमची काही? थांबा, थांबा, मला बोलू द्या. थांबा, तुम्हाला डॉक्टर कोण थांबा, हे डॉक्टर यांच्याकडून सारी माहिती चेक करून दिली, तुम्ही पाहिले ना तसं तुम्ही परत अंगाची बोलली.
आणि अंगाची बोली, अंगाची बोली.
हो, इकडं बघ, काटा तरी आला, मोठा तरी आला तरी माय का तुमच्या अहो.
हा, तरी म्हैस माग येईल बर का, अंग जरी आलं तरी म्हैस माग येईल.
तर मित्रांनो अजून चेअरमन डेअरी फार्मवरती विक्रीसाठी लॉट म्हशी बघू शकता. एक नंबर क्वालिटीच्या म्हशी आपल्या बाजारात विक्रीसाठी अवेलेबल, एकदम प्युअर मुर्रामध्ये आहेत, हरियाणा पारड्यात. दुसऱ्यांदा आहे बघू शकता. दोन्ही म्हशी आहेत आपल्या चेअरमन डेअरी फार्मवरती विक्रीसाठी अवेलेबल आहेत. म्हशी पाहू शकता, ठेके पहा म्हशीचे तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून. चेअरमन साहेब सौदा करायला गेले त्याच्यामुळं ते म्हशी इकडे ओढून दाखवते तुम्हाला व्हिडिओ. तर म्हशींची क्वालिटी पाहून आपल्या बाजारात येऊन खरेदी करू शकता. आत्ताच आणलेली का एक ताजी, ही पहा, ही खाली ताजी झालेली आहे, तुम्ही बघू शकता. अजून जार तसंच आहे, खाली पारडी झालेली आहे.
आणि या दोन म्हशी आणि आता एक एक ही इकडे बघू शकता, ही इकडे एक म्हैस आहे. बघू शकता अजून एक आपल्या डेअरी फार्मवरती जाफर आलेली आहे. एकदम टॉप क्वालिटीमध्ये जाफर म्हैस आहे. एकदम टॉप क्वालिटीमध्ये जाफर आहे. जर तुम्हाला खरेदी करायचं असेल चेअरमन डेअरी फार्मवरती उपलब्ध असलेला लॉट आहे.
जोश नाही पण तरी 5 5 50 5 50 परत विकायला सुद्धा तेवढेच पैसे होते. हे विकायला हे.
जाफर म्हशी तुम्ही ठेका बघू शकता, म्हैस खाली झालेली आहे.
पैसे नजर आहे ती नाही जाणार.